चिपळूणच्या वाशिष्ठी नदीला पूर, रेस्क्यू टीममुळे तिघे सुखरूप. चिपळूण तालुक्याला मान्सूनने झोडपून काढले आहे. चिपळूणच्या वाशिष्ठी नदीला पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे अनेक नागरिक या नदीच्या पाण्यामध्ये अडकून होते. परंतु आपत्कालीन व्यवस्थापनाच्या रेस्क्यू टीमने यांना सुखरूपपणे रात्री उशिरापर्यंत बाहेर काढण्याची प्रक्रिया चालू होती. अशातच चिपळूण तालुक्यातील खडपोली येथील नदीपात्रात अडकलेल्या तिघांना रात्री उशिरा सुखरूप बाहेर काढण्यात आपत्ती व्यवस्थापनाच्या टीमला यश आलंय. संतोष पवार, त्यांची पत्नी सुरेखा पवार आणि पुतण्या ओमकार पवार अशी बचावलेल्या तिघांची नावं आहेत. हे तिघेही दळवटणे येथील आहेत. हे तिघेही नदीमध्ये चढणीचे मासे पकडण्यासाठी गेले होते. मात्र मुसळधार पावसामुळे नदीच्या पाण्यात वाढ झाली, त्यामुळे ते नदीपात्रातील एका बेटावर अडकले होते.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेसचे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.